हेलो गाइस, आज हम अच्छे से तैयार होकर निकल रहे हैं घूमने के लिए और जाते समय हमको हमारे दोस्त दिखाई दे रहे. रेझरची सेटिंग चालू आहे आणि आमचे गणपत शेट प्रोफेशनल आहे त्याच्यात. आणि परेशान शेट पाहू राहिले, शिकू राहिले, शिकायचं काम त्यांच्याकडे. आणि हे बा किती किती फ- किती वालात घेणार आहे तुम्ही? आ दुसऱ्या वालात घालणार आहे का?
काय जमीन.
ओके, नाही ते दुसऱ्या वाल्यात काय?
दुसरा वाला दे भाऊ.
ए ते दुसऱ्या वालात घाल तू.
हे गणे, हा ऍडजस्ट
येडे.
पहिल्या वाला नक्की.
होतोय, जमन का?
दुसऱ्या वाला दे.
दुसरे दुसरे.
दुसऱ्या.
नाही, दुसऱ्यात लय टाईट जाऊ राहिली.
ए हॅलो.
नाही रे.
फिट नाही होऊ राहिलं, मग ऍडजस्ट पाण्याने करू राहिलंय. दणादण घेतलं ना, दुसऱ्या हॉलात गेले मस्त. ओके.
स्काय बॅगची होती.
आमच्या भाऊनी स्काय बॅगची बॅग घेतली होती घेतली होती चौदाशे रुपयाला, पण अं, ती काही अं, ती नेमकी नेमकी फाटेल नाही गेली, परत रिटर्न देऊन टाकली.
तीन हजाराची घ्यायची.
हां, आता आम्ही चाललोय तीन हजाराची बॅग घ्यायला. मस्त जॅक.
याचे विघ्न याची जायचं असं का?
हा जाईन ना, कुठे जायचंय?
तीन हजारच्या काय?
याचे काय म्हणतात, शक्ती मावल्या तिथे रोड ते पाच किती रुपयाला आहे?
बरं बरं, शक्तिमानवाल्या का जायचंय काय?
मला आणायचे पाच.
यायचं तुला मग तो आपण जाऊ पाच वाजता.
मी तिकडे सांगितलं.
या मग आम्ही ते
ते बांगार त्याच्याकडून नको आणू ते.
उघडा.
शक्ती म्हणजे नाही विघ्न असतात लवकर उघडला वाटत त्याची चव्हाण दावाची ठीक आहे मागे.
शक्तिमानचे आणणार आहे मी.
पात्यांची डिस्कशन चालू आहे आणि इथं भांडणं व्हायची तयारी फुल.
आता एक कंपनी
एका
हा
एकच मॅन्युफॅक्चर करते जस काय पाच.
हा
हा.
ए जाय.
हे दोन ठिकाणी गेल्यावर तो लगेच म्हणायचं याचं उघडत नाही, त्याचं उघडत नाही.
बरं तुला किती रुपयाला येणार आहे? बरं तुला लावड्या किती
ती कंपनी किती देणार तुला
किती रुपयाला येणार तुला?
पैसे बाबा.
सांग.
भीक मागायला लगेच सांग, हे लगेच म्हणा बरं का.
सांगितले नाही ते ते माझ्या नको.
हा, हे गेरा डिस्कशन चल रहा है इधर.
मा- मला नाही माहित. मला नाही माहित.
हो, ओ गालियां भी दे रहा है.
मला नट्टा सापडा नाही बुवा.
अरे त्यांनी ती डिक्की खाली गेली, ती नटाची डिक्की खाली गेली.
हा लावतोय, मगाशी आणलेला आण ना.
अरे दाण्याने कुठं आणला होता? माहिती नाही
अरे
आण ना तो.
होता.
गेले ना तो तो नाही बसत ते.
कुठं आहे? बसतोय आणतो.
नाही बसत आहे तो.
काय दाण्याला काही सांगावं का नाही?
अरे अरे मोडवशील नाही, पाणी मोडवशील
हा,
आटे जाते त्याचे.
तू.
आट्टी जाती नाही प्रिया.
अयो, धान्यात पोलीस कसा आहे तुला?
फारच मोडी तर काय नाही.
अरे तू लवट ना इकडून, इकडचे वरचे
आटे जाते नाही पण.
थांब थांब, घाण दगड चल घालायचो.
गेलेले.
अयो,
दगड कशाला घालायचो?
अरे दगडा बिगडा ना घालून ना आटे राहतील का त्याची?
आट्याचं घेणंच नाही.
तसं त्याचं काय घेणं नाही आट्यांचं.
पाना मोडून, पाना मोडून.
लोट बस जाण्या.
अरे हे लोट ना इकडून, हे हे गुतायचं राहिलंय.
अरे पाना मोडून इकडून इकडून कर ना ऍडजस्ट.
काय?
अरे ते माग वाढावं लागतील दोन्ही बी पट्ट्या.
तुला नाही.
हो मास्तर, तुम्ही राहू द्या, तुमच्या ज्याने होईन का? तुम्ही असे झटके देऊ राहिले.
आम्ही झटक्यांवर जिवंत आहे.
ए, दगड आण रे एक चांगला.
ते मोठा दगड.
ब्लॅक पॅन्थर घेऊन धुवायला आलोय आणि त्याच्यामुळे आम्ही फ्रीमध्ये टाइम घालायला काही नव्हतं, मग डायरेक्ट ब्लॉग शूट केला. चालत काय करावं, बरोबर झालाय.
हॅलो गाईस,
कसं काय मग, मजेत का?
मजेत ना? खूप दिवसाने आठवण आली तुमची आम्हाला.
आपल्याला तर रोजच येते आठवण. तसलं काय नाही हा, फक्त व्हिडिओचं. आंघोळ केली पण आमच्या ब्लॅक पॅन्थरने. आता आंघोळ बिंघोळ झाली टाकाटक मस्त. तेव्हा इकडे घेऊन आलो.
टाकीत पाणी घातलं काय माहिती?
नाही नाही, टाकीत पाणी जातं ना तिथं, पेट्रोलच्या टाकीत. पल्सरचा हाच प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी वाकडी केली म्हणून पाणी गेलं करून. पाहिलं का, सिस्टम आहे पैसे, सिस्टम फाड़ देंगे हम. नहा धो के तैयार है और हम निकलने के लिए तैयार है.
बहुत गलत, बहुत गलत सीन हो रहा है, बहुत गलत.
कुठं जायचं बोला आता, कुठं फिरायला जायचं सांगा फक्त.
आ, मंदिराला जायचं आहे आपल्याला.
कोणत्या आत्ता त्या घाटात टायमिंग अंधार पडन आता. बाकी सगळे कामावर केले आपले ठीकठाक ना, एकदम ओके झाले सगळं आज. आता घरी निघायचं.